दर्यापूर तालुक्यातील सांगावा फाट्याजवळ वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरची शेतात जाणाऱ्या बैलगाड्याला जोरदार धडक बसली. या अपघातात बैलगाड्यातील एक जण गंभीर तर दोन जण किरकोळ जखमी झाले. गंभीर जखमी व्यक्तीला amaravati येथे खासगी दवाखान्यात हलवण्यात आलं. दिलीप निरंजन सावळे, संतोष सुखदेव झोळ, पुरुषोत्तम हरिभाऊ मदनकर हे तिघे जण शेतातील कामासाठी बैलगाड्यात बसून जात असताना वाळूची वाहतूक करणाऱ्या निळ्या रंगाच्या विनाक्रमांकाच्या ट्रॅक्टरची बैलगाड्याला जोरदार धडक बसली. या अपघातात दिलीप निरंजन सावळे गंभीर जखमी झाले. तसेच घटनास्थळावरून ट्रॅक्टर चालक पसार झाला. दरम्यान घटनेची माहिती गावात पसरताच घटनास्थळी नागरिकांनी गर्दी केली. जोपर्यंत ट्रॅक्टर चालकास अटक होत नाही तोपर्यंत ट्रॅक्टर पोलिसांच्या ताब्यात देणार नाही अशी भूमिका नागरिकांनी घेतल्यानं तणाव निर्माण झाला होता. ट्रॅक्टर व ट्रॉली खल्लार पोलिसांनी ताब्यात घेतली असून ट्रॅक्टर चालकाचा शोध घेणे सुरू आहे. या प्रकरणी अज्ञात ट्रॅक्टर चालकाविरुद्ध खल्लार ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पसार ट्रॅक्टर चालकाचा शोध घेणं सुरू आहे.